नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काल मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काही आरोप केल्यानंतर राज्य सरकारने रोखठोक भूमिका घेतली आहे. तसेच प्रत्येकाने मर्यादित राहिलं पाहिजे असे मुख्यमंत्री यांनी ठणकावून सांगितले आहे. मुख्यमंत्री मनोज जरांगे यांच्यावरती प्रचंड चिडलेले काल आपल्याला बघायला मिळाले. प्रत्येकाने मर्यादित राहिलं पाहिजे. जरांगे यांचे आरोप खालच्या पातळीवरचे आहेत. गृह विभाग या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. कोणी जर महाराष्ट्रातील परिस्थिती बिघडवली तर कुणालाही माफ करणार नाही, असा इशारा एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही आमची आहे. सरकारने केलेल्या कामाची जाणीव आंदोलनकर्त्यांनी ठेवली पाहिजे. कोर्टाने दाखवलेल्या त्रुटी आम्ही दूर केल्या. आरक्षण कोर्टात टिकेल ही जबाबदारी आमची आहे. सगळे सोयऱ्याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. जो शब्द आम्ही दिला तो पाळला आहे. पुढे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की manoj jarange patil यांच्या मागण्या सतत बदलत गेल्या. मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी प्रामाणिक भावना मनामध्ये ठेवून या लढ्यामध्ये उतरले अशी आमची भावना होती. त्यामुळेच जस्टिस शिंदे कमिटी आम्ही तयार केली. कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते तर ते द्यायला सुरुवात केली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची मागणी आली की कुणबी प्रमाणपत्र हे सरसकट द्या. त्यानंतर राज्यात व्याप्ती वाढवा. आता सगळे सोयऱ्याची मागणी आली, त्यावर नोटिफिकेशन काढलं, त्यावर सहा लाख हरकती आल्या आहेत. मग ओबीसीमधून आरक्षण द्या म्हणाले. वेळोवेळी जरांगे पाटलाच्या मागण्या बदलत गेल्या. आणखी पुढे बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना भेटायला मी जालन्याला गेलो. आजपर्यंत कोणताही मुख्यमंत्री असा आंदोलनकर्त्याला भेटायला गेलेला नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना छप्पन मोर्चे झाले. ते मोर्चे आणि तेव्हाच तेव्हाचं आंदोलन शांततेत झालं. पण यावेळेस कुठं आग लागली तर कुठं दगडफेक झाली. हे सर्व कोणी केलं, याला जबाबदार कोण? मराठा समाज हा संयमी आहे, पण जे आंदोलनाला गालबोट लावत आहेत त्यांच्यापासून मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे. मी मुख्यमंत्री असताना अहंकार ठेवला नाही, पण मनोज जरांगेंची भाषा आता राजकीय वाटत आहेत. त्यामागे कोणतरी बोलत आहे. सरकारने घेतलेला निर्णय विचार करून घेतला आहे, असे एकनाथ शिंदे म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत जे बोलले ती आपली संस्कृती नाही. फडणवीस यांच्यावर खालच्या भाषेत टीका करण्यात आली. जरांगे यांना हे शब्द कोणीतरी लिहून दिले.
पण हे महाराष्ट्र सहन करणार नाही, असेही एकनाथ शिंदे म्हणाले. एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले?
खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील एक मराठा समाजासाठी एक प्रामाणिक भावना मनामध्ये ठेवून या लढ्यामध्ये उतरले अशी आमची पूर्ण भावना होती. आणि त्याप्रमाणे मग जस्टिस शिंदे कमिटी आम्ही केली. आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हतं, ते देण्याचं काम सुरू झालं. मग त्याच्यामध्ये त्यांची मागणी आली सरसकट द्या. त्याच्यानंतर मागणी आली सगळ्या मराठवाड्यात पुरती मर्यादित होती, त्यानंतर अख्ख्या राज्यामध्ये व्याप्ती वाढवा, ती आम्ही वाढवली. त्यानंतर सगळे सोयऱ्याची मागणी आली, त्याच्यावर नोटिफिकेशन काढलं, त्याच्यावर हरकती आलेल्या आहेत, त्या अद्याप त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर ओबीसी मधून द्या, अशा प्रकारच्या मागण्या वेगवेगळ्या वेळोवेळी बदलत गेल्या. आणि खरं म्हणजे आता मी स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्यांना भेटायला जा जालना या ठिकाणी गेलो. कधी किती आतापर्यंत किती आंदोलनं झाली, छप्पन्न मोर्चे झाले मुंबईमध्ये. ज्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते छप्पन्न आंदोलन छप्पन्न आंदोलन मोर्चे झाले, शांततेत झाले, अगदी कायदा कोणी हातात घेतला नाही, सगळ्यांनी त्याची वाहवा केली. मराठा समाजाचे छप्पन्न मोर्चे झाल्यानंतर कुठेही काही कुठल्याही समाजाला त्रास झाला नाही. परंतु यावेळेस काय झालं, यावेळेस कुठे आग लावली, कुठे काय केलं, दगडफेक झाली, कुठे काय, हे सगळं मराठा समाज हा संयमी आहे. मराठा समाजाने शिस्तीने आंदोलनं केलेली आहे, परंतु त्याला गालबोट लावण्याचं काम जे कोणी लोक करतायत यापासून देखील मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे तरुणांनी, हे माझी सूचना आहे. आणि त्यामध्ये जरांगे पाटील जेव्हा मनोज जरांगे पाटील जेव्हापर्यंत या ठिकाणी लोकांसाठी काही प्रामाणिक भावना आहे अशा प्रकारचं त्याची भावना होती, सरकार त्याच्याबरोबर मी जालनाला गेलो, नव्या मुंबईत गेलो आणि मुख्यमंत्री असताना मी कधीही इगो ठेवला नाही. परंतु आता जी काही त्यांची भाषा आहे ती भाषा राजकीय भाषा मला वाटते आणि त्याच्या मागे कोणीतरी बोलतंय बोलवतंय अशा प्रकारचा वास येतोय. आणि त्यामुळे यामध्ये कुठल्याही राजकारणाला बळी न पडता मराठा समाजाने आपल्याला सरकारने दिलेला निर्णय जो आहे हा सरकारने दिलेला निर्णय पूर्णपणे विचारांती निर्णय घेतलेला आहे. आणि आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं ही आपली संस्कृती नाहीये, ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. आंदोलनकर्ते अनेक होऊन गेले. आज देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कुठला आरोप केला त्यांनी, अशा प्रकारचं कुणीतरी त्यांना सांगायला लावतंय का, याचा त्यांनी विचार केला पाहिजे. जर देवेंद्रजी मराठा समाजाच्या विरोधामध्ये असते तर त्यांनी मागच्या वेळेस जे आरक्षण दिलं, आम्ही सगळे एकत्र होतो, मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं, त्यासाठी खूप मेहनत आम्ही घेतली. त्यावेळेस हायकोर्टामध्ये देखील टिकवलं, ते हे टिकलं नाही ते सुप्रीम कोर्टामध्ये, याला जबाबदार कोण आहे?
आणि म्हणून अशा प्रकारचे खालचे पातळीवरचे आरोप हे महाराष्ट्र सहन करत नाही. महाराष्ट्राची ती संस्कृती नाही, महाराष्ट्राची ती परंपरा नाही. आता याच्यामधून एवढं सगळं केल्यानंतर, दिल्यानंतर त्यांना अपेक्षितच नव्हतं विरोधी पक्षाला एवढ्या लवकर मराठा आरक्षण मिळेल. अरे आम्ही डे नाईट काम केलं, चारशे लोक का चार लाख लोक काम करत होते दिवस रात्र, आणि दिवस रात्र त्यांना अपेक्षितच नव्हतं मराठा आरक्षण दहा टक्के मिळेल. त्यांना वाटलं हे सगळं जळपळ जाळत सगळं हे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल, अशीच भावना होती त्यांची, मिटवण्याची भावना नव्हती. आणि म्हणून हे हे दिलं. त्याचबरोबर कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे ते पण आपण सुरू केलं. मराठा समाजाला ओबीसी प्रमाणे सवलती मिळत आहे हेही आपण सरकारने सुरू केलं. काय सरकारने केलं नाही ते सांगा, तुम्ही तर केलं नाही आणि जे सरकार करताय त्याच्यामध्ये आडवे येत आहे. बिलकुल मी एवढंच सांगतो, या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, तुम्हाला योग्य तुमची तुमची जागा दाखवेल. आणि मला एवढंच सांगायचं आहे, आंदोलनकर्त्यांनी कायदा हातात घेता येणार नाही. या कायद्यासमोर कोणी छोटा मोठा नाही, कायद्यासमोर सर्व समान आहे, याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. सरकार म्हणून, मुख्यमंत्री म्हणून मी कधीही काही इगो ठेवला नाही. कशाला जायचं, कशासाठी जायचं, हजारो आंदोलन झाली या राज्यामध्ये, तेव्हा अशा प्रकारचं कधीही कोणी वागलं नाही. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे. या आपल्यामुळे समाजाला त्रास होता कामा नये, कायदा सुव्यवस्था या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये, याची दखल आणि नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि या सगळ्या मागे सरकार पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. आणि कुणाला वाटत असेल की सरकारला काही माहीत नाही, परंतु सरकार, गृह विभाग या बाबतीमध्ये पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. ज्या मी पुन्हा एकदा सांगतो, या राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जे कोणी जबाबदार असतील त्यांना बिलकुल सरकार पाठीशी नाही, माफ करणार नाही.
महाराष्ट्र में चुनाव सामने है, इसलिए आपको लगता है कि ये साजिश के तहत जो है मनोज जरांगे इस तरह से निकले हैं और क्या इसके पीछे कोई राजनीतिक साजिश आपको नजर आती है और आप जांच करेंगे इस?
नहीं, इसलिए तो मैंने पहले कहा कि जब एक कार्यकर्ता के रूप में एक समाज के लिए जो लड़ता है न्याय दिलाने के लिए, तब तक हमने पूरा उनको सहयोग किया. क्या नहीं किया हम लोग ने, सब कुछ किया है. और अब जब उनकी बोली भाषा बदल गई है, जैसे डी सी एम साहब ने बोला कि जो शरद पवार, उद्धव ठाकरे जो बोल रहे हैं वो, वो वही भाषा बोल रहे हैं, इसका मतलब ये साजिश है. और ये साजिश का पर्दाफाश तो होगा, इसमें कोई कानून के सामने कोई छोटा बड़ा नहीं है. जब तक हम समझते थे एक ईमानदारी से लड़ाई लड़ रहे हैं, हम उसके लिए सब कुछ किया. मुख्यमंत्री किधर जाता है, कितने आंदोलन हुए आज तक?
इसलिए अपने अपने सीमा में हर एक ने रहना चाहिए. सरकार सबका है और सरकार सबके लिए कर रहा है. हमने जो शब्द दिया था वो पूरा किया है, किसी अन्य समाज को अन्याय नहीं करते हुए. ये तो मराठा समाज में खुशी की लहर है. अभी ये बार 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 ये मांग एक होने के बाद दूसरा, ये होने के बाद बी, बी होने के बाद सी, सी होने के बाद डी, वो सब देने के बाद फिर तो राज, राजनीति की भाषा बहुत चालू हो गई. ये ऐसे कौन से देवेंद्र जी ने अगर मराठा समाज को नहीं देना होता तो उनके समय में मराठा आरक्षण कैसे मिलता? मराठा समाज को आरक्षण भी मिला, हाईकोर्ट में उसको वैलिड भी हुआ और सुप्रीम में जब गया तो मुख्यमंत्री कौन थे? पांच हजार लोगों को नौकरियां देने की बात थी तो यही एकनाथ शिंदे ने कहा था, जो भी होगा उसका जिम्मेदार हम हैं, हम फेस करेंगे. पांच हजार लोगों को नौकरी देने का हिम्मत हम लोग ने दिखाया है. तो जो बोलने वाले जो है उन्होंने सिर्फ मराठा समाज का इस्तेमाल किया है. अब जब दिया है तो बोलते टिकेगा नहीं. अरे क्यों टिकेगा नहीं, उसका तो रीजन बताओ. ये मराठा आरक्षण पूरा पूरा ऐसी तरह से दिया है कि जो सुप्रीम कोर्ट ने जो ऑब्जर्वेशन, जो त्रुटियां, खामियां निकाली थी उसे पूरा किया है. चार लाख लोगों को काम पे लगाया था इसमें. हर जिले में, हर हर कलेक्टर ऑफिस में विशेष ऑफिस खोला था इसके लिए. और जो दिया है तो उसे पॉजिटिव बात करनी चाहिए. इसका मतलब राज्य में कानून व्यवस्था बिगाड़ना, ये सामने चुनाव देखकर राजनीति की रोटियां सेकना, ये लोग बहुत भली भांति जानते हैं. बहुत समझदार महाराष्ट्र की जनता है, ये तुम्हारा उनको वो सही जगह दिखाएंगे. इसके पीछे जो भी साजिश है वो साजिश तो उसका पर्दाफाश तो होगा ही.
लगातार जो भूमिका बदल रही है मनोज जरांगे पाटील की, पिछले तीन महीने से आपसे लगातार मांग बढ़ते जा रही है. अब जब आरक्षण की मांग पूरी होती है उसके बाद राजनीतिक आरोप प्रत्यारोप शुरू हो जाते हैं, इसको कैसे?
ये देखो महाराष्ट्र की संस्कृति है, इतने निचले स्तर पर आरोप लगाना आंदोलनकारियों ने ये शोभा नहीं देता. ये उनकी बोली नहीं है, ये और किसी की बोली है. और इसलिए मैं अभी भी कहूंगा कि उन्होंने इससे बलि पड़ना नहीं चाहिए, लोगों के बहकाव में नहीं आना चाहिए. जो लोग जो आज जिन्होंने इतने साल राजनीति की, जब उनके हाथ में था मराठा समाज को आरक्षण देना, तब नहीं दिया, वंचित रखा सबको. और जब हमने देने की हिम्मत बताई तो उसके साथ में जैसे सहयोग करना चाहिए, न कि कानून व्यवस्था बिगाड़ के संभ्रम निर्माण करना चाहिए.
माझा एक प्रश्न आहे की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री
मग कारवाई का होत नाही सर त्याच्यावर? कारवाई करायला
कानून के सामने कोई भी छोटा बड़ा नहीं है, मैंने बताया है आपको.
मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या विरुद्ध कोणी समाज माध्यमांवर आरोप केले तर आतापर्यंत अनेकदा गुन्हे दाखल झालेले आहेत.
अरे मुख्यमंत्र्यांनी तर जेलमध्ये टाकले, आरोप केले तर राणेंना आणि त्या कंगना रणावतला आणि त्या कोणतो आपला राणा, नवनीत राणा, त्याला चाळीस दिवस जेलमध्ये टाकला, देशद्रोहाचा खटला भरला.
जरांगे तेच मला तेच मला विचारायचंय, तर फडणवीस साहेबांवरती असे आरोप झाल्यानंतर जरांगेंविरुद्ध आपण गुन्हा दाखल करणार आहात का?
मग याच्यावर कारवाई होत नाही. एवढं केलं, कारवाई व्हायला पाहिजे.
सगळं कायदेशीर ज्या बाब मी मगाशीच म्हटलं, कायद्यापेक्षा कुणी स्वतःला मोठं समजू नये.
आणि दुसरा
संयम ठेवलेला आहे सरकारने, संयमाचा अंत पाहू नका.
दुसरा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही अडीच वर्षाच्या काळात सुप्रीम कोर्टाने आरक्षण टिकवलं नाही महाविकास आघाडी सरकारने असं म्हणाला होता. त्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील होता आणि त्याच्यात अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते.
हा, मग काय झालं?
याच्यामध्ये कुठं एक पक्षीय
अजितदादा पवार काय उपसमितीचे अध्यक्ष होते का मुख्यमंत्री होते?
नाही नाही असं नाही, पण पक्षीय पातळीवर
अरे असं काय, तुम्ही बघा, आरक्षण जे टिकलं हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही का?
त्या मला
का याचं कारण जे आहे हे तुम्हाला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. आणि त्या सगळ्या त्रुट्या ज्या आहेत आणि जी निरीक्षण आहे ती आम्ही पूर्णपणे या मागासवर्ग आयोग आणि आपल्या सर्वेमध्ये त्याची नोंद घेतलेली आहे.
माझा प्रश्न वेगळा आहे. त्या समितीमध्ये आपणही होता, त्या गव्हर्नमेंटमध्ये अजितदादा
हा होतो ना, मी मुख्यमंत्री नव्हतो, मी त्या उपसमितीचा अध्यक्ष पण नव्हतो.
ते अडथळे त्यावेळेला कोणते अडथळे आले असं मला विचारायचं की.
अरे अडथळे सगळे दूर केले आम्ही. तुम्हाला मी सांगतो, राज्य सरकार ते पूर्णपणे आरक्षण टिकवणार आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणेच आम्ही आरक्षण दिलेलं आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.